बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आपण सर्वजण संजू परब यांच्या प्रेमापोटी इथं जमलेले आहात आणि माझी खात्री आहे की हे प्रेमच संजू परब यांना मोठा विजय या शहरामध्ये मिळवून देईल याची मला खात्री आहे. या गोष्टीचा उल्लेख संजू परब यांनी केला, त्याचा उल्लेख मला थोडासा या ठिकाणी करायला लागेल, कारण नगरपालिका ही विकासाची लढाई असते आणि विकास कोणी केला ते आपण सर्वजण जाणता. आमदार साहेबांनी आपल्याला सांगितलं की कशा तऱ्हेने आमिष दाखवली जातात आणि कशा तऱ्हेने पराभूत करण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्याच्यापासून आपण सावधान राहिलं पाहिजे. संजूसारखा एखादा उमदा तरुण ज्यावेळेला नगरसेवक म्हणून उभा राहतो, खरं तर ते नगराध्यक्ष होते, नगराध्यक्ष त्यांनी चांगली कारकीर्द केलेली आहे, परंतु आपल्या पक्षाला ज्याला गरज असेल त्याला आपण मैदानात उतरलं पाहिजे याची त्यांना यथार्थ जाणीव असल्यामुळे ते या मैदानामध्ये उतरले. कोणामुळे उतरले तर तुमच्या सर्वांच्या प्रेमापोटी ते आज या लढाईमध्ये उतरलेले. तर तुम्ही सर्व त्यांची साथ देणार ना? मला आपल्याकडून एवढाच शब्द पाहिजे होता आणि त्याच्यासाठी मी मुद्दाम या ठिकाणी आलो. खरं तर डॉक्टरने विश्रांतीचा सल्ला दिलेला होता, परंतु एकदा तुम्ही राजकारणात गेला की राजकारण हे व्यसनासारखं आहे आणि ज्यावेळेला संजूचा प्रचाराची सभा असते तर तिथं 100% तिथे जाणार, त्याच्यामध्ये कुठलेही दुमत असण्याचं कारण नाही. मला वहिनीचं सुद्धा मनापासून कौतुक करायचं आहे की संजू ज्यावेळेला इतर वॉर्डमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये काम करत असतात तेव्हा त्यांनी वॉर्डमधल्या आपल्या लोकांशी असलेलं आपलं नातं जपलेलं आहे. शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की हे तुमचं आमचं प्रेमाचं नातं आहे आणि ते प्रेमाचं नातं तसंच राहिलं पाहिजे. हे वर्षानुवर्ष चाललेली ही नाती आहे आणि त्याच्यामुळे एखादं खोटं आमिष दाखवलं आणि त्या आमिषाच्या मागे आपण धावत राहिलो तर चालणार नाही. आपल्याला नेहमी दिवसा आपल्या अडचणीच्या वेळेला कोण मदतीला धावतं याची आपण सर्वांनी जाणीव ठेवली पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणूनच एक दोन विषय ज्याची तुम्हाला खऱ्या अर्थाने माहिती झाली पाहिजे. शाहूवाडीला खऱ्या अर्थाने जर कशाची आवश्यकता असेल तर ती मेडिकल ट्रीटमेंट. त्याच्यासाठी मी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मंजूर करून आणलं.
त्याच्यासाठी PWDचं टेंडर सुद्धा निघालेला आहे, कॉन्ट्रॅक्टर फायनल केला. आणि एवढंच नाही तर सरकारी जमिनीपैकी 50% जमीन ही राजघराण्याला देण्यासाठी कॅबिनेटचा ठराव सुद्धा करून घेतला. एवढं केल्यानंतर जर कोण अटी घालून सह्या करत असतील तर दुसऱ्या पक्षाने त्याच्यावर सह्या केल्या नाही आणि त्याच्यामुळे ज्याची खऱ्या अर्थाने गरज आहे हॉस्पिटलची, त्या हॉस्पिटलचा प्रकल्प रद्द झाला. आणि म्हणून असं ज्यावेळेला विचार केला जातो तर तो विचार जनतेच्या हिताचा नसतो, हे मला निश्चितपणे सांगायचं आहे. आणि म्हणून तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला कोट्यवधी रुपयाची जमीन सरकारने देऊ केली आणि तरी पण तुम्ही जर सह्या करणार नसाल तर कुठेतरी जनतेने सुद्धा याचा विचार केला पाहिजे. मला काही लोकांनी स्टेटमेंट काढलं की फुकट जागा द्या, आम्ही फुकट जागा कधीही मागितलेली नाही. कोणती सरकारची जागा मूळच्या राजकारणातली होती म्हणून राजकारणाला देऊ केली. आणि म्हणून हा जो प्रश्न आहे, तसाच त्यांनी तलावाचा प्रश्न मांडला, ती सुद्धा वस्तुस्थिती आहे. तलाव सुद्धा आमच्याच मालकीचा असं म्हटलं तेव्हा सावंतवाडीचं नाक मोती तलाव आहे, सावंतवाडीचं सौंदर्य मोती तलाव आहे. मोती तलावाचं रक्षण करणं, त्याचं सुशोभीकरण करणं तुमचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य असतं. पण तिथं सुद्धा कुठेतरी आपण हात आखडता घेतला तर त्याचं उत्तर सुद्धा जनतेला दिलं गेलं पाहिजे. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की मला थोडंसं काही शारीरिक आजारपणामुळे अनेक मिटिंगला जाता आलं नाही किंवा मी पूर्वी इलेक्शनला घरोघर फिरायचो तसं फिरता आलं नाही, तर लगेच त्याच्याबद्दल गैरसमज करायचा आणि जणू काय मी दुसऱ्या समोरच्या पार्टीबरोबर आहे असं दाखवायचं, हे साफ चुकीचं आहे. आमच्या पक्षाचं पूर्ण पॅनल उभं आहे आणि मी 100% आमच्या पॅनल बरोबर आहे याची मी आपल्याला खात्री देतो. प्रचंड बहुमताने या सर्वांना विजयी करा. जसं तुम्ही मला 4 वेळा आमदार बनवून विधानसभेमध्ये पाठवलं तसं या सर्व मंडळींना सावंतवाडीच्या नगरपालिकेमध्ये तुमची सेवा करण्यासाठी पाठवा, एवढी विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलो. अनेक गोष्टी ज्या या सावंतवाडी शहरामध्ये घडत आहेत, तुम्हाला आता त्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी संत गाडगे महाराज आलेले होते त्यांच्या आठवणीसाठी इथं मंडई बांधली गेली, पण ही मंडई जुनी झालेली होती म्हणून त्या ठिकाणी जवळजवळ 16-17 कोटी रुपये खर्च करून अत्याधुनिक असं मार्केट कॉम्प्लेक्स उभारला गेला. तुमच्यापैकी अनेक लोक जे मार्केटमध्ये जातात त्यांनी ते बघितलेलं असतं आणि म्हणून येत्या 2-3 महिन्यात तो सुद्धा खुला होईल आणि मग भाजीवाले असतील, फुलवाले असतील, लहान लहान व्यापारी असतील, सगळ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. सावंतवाडीला आज जे ट्रॅफिकचं कंजेशन झालेलं असतं हे पूर्णपणे नाहीसं होणार आहे. सगळ्या स्कूटर, गाड्या, सगळ्यांचं अंडरग्राऊंड पार्किंगची व्यवस्था त्याच्यामध्ये केलेली आहे. आणि म्हणून सावंतवाडीमध्ये जी जी कमतरता आहे ती दूर केली जाते. नरेंद्र उद्यानला गेला तर त्या ठिकाणी चांगल्यापैकी पर्यटनाचं केंद्र बनलेलं आहे, तिथे जायला गाड्यांची सोय केलेली आहे. तुम्ही जर जिमखाना ग्राउंडवर गेला तर तिथं 5 कोटी रुपये खर्च करून सुसज्ज कॉम्प्लेक्स उभारलं जातं. ते तुम्ही अशी एक मला जागा दाखवा की तिथं आपण सावंतवाडीकर कमी आहोत. बाहेरच्या वाड्यात जर गेलं तर तिथं मटन मार्केट उभारण्यात आलेलं आहे. लवकरच हे मटन मार्केट सुरू होईल. अतिशय सुसज्ज असं ते मटन मार्केट आहे. तिथं महिलांसाठी उद्योग निर्माण व्हावे त्याच्यासाठी ट्रेनिंग सेंटर बांधलेलं आहे. शेवटी नगरपालिकेचा कारभार करत असताना तुम्हाला 24% 24 तास पाणी मिळावं म्हणून त्या ठिकाणी 57 कोटी रुपयाची आधुनिक अशी नळपाणी योजना सावंतवाडी शहराला मंजूर केलेली आहे. हे सगळं कोणासाठी आहे? हे सगळं तुमच्यासाठी आहे. पण हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे तर तुम्हाला मतदान केलं पाहिजे, धनुष्यबाणाला मतदान केलं पाहिजे. हे तळमळीचं तुम्हाला विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलो. माझी खात्री आहे की ज्या प्रेमापोटी तुम्ही संजूच्या प्रेमापोटी इथं सर्वजण जमलेले आहात, तेच प्रेम त्यांच्याबरोबर उभ्या राहिलेल्या स्नेहा नाईक यांना सुद्धा द्या. जरा उठून उभ्या राहा, म्हणजे लोकांना त्यांचा उमेदवार दिसेल. स्नेहा नाईक या संजू परबांच्या बरोबर उभ्या आहेत आणि माझे सगळे नगरसेवक त्यांच्या प्रेमापोटी आपला प्रचार बाजूला ठेवून या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर मी त्यांना विचारणार होतो की तुमचा प्रचार सुरू असताना तुम्ही इथं कसे काय, परंतु त्यांचं संजूने सगळ्यांचं नाही, संजू नाही, आमचे नगरसेवक सगळे आपला प्रचार सोडून या ठिकाणी आलेले आहेत. तेवढं संजीववर सगळी लोक प्रेम करतात, एवढंच मला सांगायचं आहे. आणि म्हणून मी मनापासून तुम्हाला विनंती करतो की आपल्या मनातलं हे प्रेम असंच ठेवा. येत्या 2 तारीखला धनुष्यबाणावर आपल्या तिन्ही हे द्या. मगाशी आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार तुमच्याशी बोलल्या, चांगलं बोलता येतं ना, मग त्या तुमची चांगली काळजी घेतील एवढं तुम्हाला मी निश्चितपणे सांगतो. म्हणून तुमची तीनही मतं ही नगराध्यक्षाचं पद आमच्या ताई ॲडव्होकेट गीता सावंत कविटकर यांना द्या आणि तुमची नगरसेवकाची दोन्ही मतं ही संजू परब आणि स्नेहा नाईक यांना द्या, एवढी कळकळीची नम्र विनंती करतो. ज्यावेळेला संजू विजयी होते त्यावेळेला त्यांच्या विजयामधल्या तुमच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी मी निश्चितपणे पुन्हा एकदा तुमच्या वॉर्डमध्ये येईन असं तुम्हाला खात्री देतो.